Smart Ahmednagar news.
अहमदनगरमध्ये मराठे कोणाला घाबरत नाही हे दाखवून देण्याची वेळ आता आली आहे. तुमच्यात एकी नाही असे ते म्हणत होते. मात्र आता मराठा समाज एकवटला असून जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे. सरकारने कोणताही डाव टाकला तरीही तो आता यशस्वी होऊ देणार नाही. तुमच्या आशीर्वादाच्या बळावरच मी मुंबईला चाललो असून परत येईन की नाही हे माहीत नाही. मला दगाफटका झाला तरीही तुम्ही आरक्षणाचे आंदोलन चालूच ठेवा असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे निघालेली पदयात्रा रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी अहमदनगरमध्ये आली. या पदयात्रेच्या रात्रीचा मुक्काम बाराबाभळी येथे होता. यावेळी रात्री साडेबारा नंतर मनोज जरांगे पाटील यांची सभा झाली. त्यांनीही गर्जना केली. यावेळी लाखो मराठा बांधवांचा समुदाय उपस्थित होता. मनोज जरांगे पाटील म्हणाले, आपल्या मतांच्या जीवावर यांनी राजकारण केले. आता आरक्षण दिले नाही तर यांना सळो की पळो करून सोडा व त्यांना त्यांची जागा दाखवून द्या. तेवीस दिवस मी उपोषण केले असल्याने सध्या माझी तब्येत बरी नाही. माझे संपूर्ण आयुष्य मी समाजासाठी घालवणार आहे. आता आरक्षण मिळाल्याशिवाय मी माघार घेणार नाही असे ते म्हणाले. मराठा आरक्षणासाठी यावेळी जी पदयात्रा झाली येथे याचा मुक्काम बाराबाभळी येथे होता. त्याचप्रमाणे दीडशे एकरवर मुक्कामाची व्यवस्था होती. पंच्याऐंशी एकर जागा ही मदरशाची होती. जागा उपलब्ध करून देण्यासोबतच मदरशातील साडेतीनशे विद्यार्थिनीही सेवा दिली. त्याचप्रमाणे परिसरात भगवे झेंडे लावण्यासाठीही परवानगी देण्यात आली होती. मराठा आरक्षण योद्धा ज मनोज जरांगे पाटील व त्यांना साथ देणाऱ्या सर्वांचे जामिया मोहम्मदिया मदरसा यांच्यातर्फे स्वागत करणारा फलकही लावण्यात आला. यावेळी मदरशामध्येच उत्तम व्यवस्था. बाराबाभळी येथील मदरशातच मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी रात्रीचा मुक्काम केला. या पदयात्रेत महिलाही सहभागी झाल्या होत्या. बाहेर थंडी असल्याने मदरशातील वसतिगृहामध्ये एक हजार महिलांची झोपण्याची व्यवस्था केली गेली होती. मराठा बांधवांनी याच मैदानावर भोजनही घेतले. मदरशातील विद्यार्थ्यांनी मनोभावात सेवा केली. याचप्रमाणे मनोज जरांगे यांना कुराणची प्रत भेट. याचप्रमाणे श्रीराम उत्सव साजरा करणार. आज देशभरात अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा केला जात आहे. दरम्यान आम्ही देखील या उत्सवात सहभागी होणार असल्याचे जरांगे म्हणाले. आमदार संग्राम जगताप यांच्याकडून अल्पोपहार, फलाहार, पाण्याची व्यवस्था करण्यात आली. मनोज जरांगे पाटील हे नगरमध्ये दाखल होताच आमदार संग्राम जगताप यांनी देखील त्यांचे स्वागत केले. सोमवारी बावीस जानेवारी रोजी मराठा पायी मोर्चाने नगर शहरातून मुंबईकडे कूच केली. त्यांची जंगी स्वागताची तयारी आमदार संग्राम जगताप यांनी केली होती. मराठा मोर्चेकरांसाठी अल्पोपहार, फलाहार, पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. गर्दीची काळजी घेऊन शहरामध्ये सहा ठिकाणी प्रशस्त मंडप टाकले होते. स्टेट बँक चौक, चांदणी चौक, H C C bank, Arunoday hospital, Rajyog hotel, आमदार संग्राम यांचे कार्यालय आदी ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती. तसेच रविवारी दुपारी पाथर्डीत देखील भव्य स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे दुपारी पदयात्रा पाथर्डी तालुक्यातील आगसखांड शिवारात जेवणासाठी थांबली. सकाळी मिडसांगवी येथे जरांगे पाटील यांचे आगमन झाले. तेथे मिडसांगवी व भालगाव, खरवंडी, कासार, मुंगुसवाडे, ढगेवाडी येथील ग्रामस्थांनी आंदोलकांना अल्पोपहार दिला. यावेळी भुते टाकळी आगसखांड फाटा येथे आमदार मोनिका राजळे यांनी स्वागत केले. पाथर्डीत आगमन होताच मनोज जरांगे पाटील यांच्यावर सतरा जेसीबीतून फुलांचा वर्षाव करण्यात आला. भव्य हार त्यांना घालण्यात आला. त्यानंतर त्यांचा ताफा मा माळी बाभुळगाव, तिसगाव, करंजी मार्ग नगरच्या दिशेने रवाना झाला. मराठा समाजातील दानशूरांनी एवढी जेवणाची व्यवस्था केली की आंदोलकांना जेवण करून त्यांच्यासोबत जेवणाची पॅकेटे व बॉक्स देखील देण्यात आले. महिलांनी सकाळी उठून केलेल्या भाकरी, चपाती व भाज्या दोन्ही ठिकाणी पोच केल्या होत्या. सुपे येथे लापशी पुलावाचा बेत देखील करण्यात आला होता. पाच लाख मराठा बांधवांच्या दुपारच्या जेवणाची देखील जय्यत तयारी झाली होती. त्याचप्रमाणे पवार मैदानावर ही व्यवस्था करण्यात आली. लापशी पुलाव असा बेत करण्यात आला होता. दुपारच्या जेवणाची बाटलीबंद पिण्याच्या बाटल्याची व्यवस्था करण्यात आली. पिण्याच्या पाण्याचं टँकर मैदानावर असणार आहे. तब्बल पाच लाख आंदोलकांना लापशी व पुलावचे भोजन देण्यात येणार होते. ठेचा त्याचप्रमाणे भाकरी, चटणी, चपाती पदार्थांचा यामध्ये समावेश होता. उपसंपादक Shubhada Vingar Dive, bureau report, smart Ahmednagar news.
Hello hello hello. स्टेजवर फक्त जरांगे पाटील थांबतील, बाकी सर्वजण खाली येतील आणि येथे पॅसेज मध्ये थांबलेले सर्वांनी समोरून यावे. सर्व मराठ्यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजच्या समोरून यावे.
Smart Ahmednagar news.